नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सोलकढीची रेसिपी. अतिशय चविष्ट, पचनसाठी खूप चांगली असते, कोकणातली रेसिपी आहे पण ही सगळ्यांना प्रिय आहे. तर आज आपण घरच्या घरी सोलकढी कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी एक नारळ घेतलेला आहे, हे मोठं नारळ आहे. तर आपण हे छान असं फोडून घ्यायचं आहे आणि यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि नारळ छान फुटलेला आहे बघा, पांढरं शुभ्र. तर हे आपण खवणीने खवून घ्यायचं आहे. जर खवणी नसेल तर नारळ फोडून घ्यायचं, खोबऱ्याचे आपण काप करून घ्यायचे आणि मग डायरेक्ट आपण मिक्सरमध्ये दळू शकतो ओलं खोबरं, किंवा आपण खोबरं किसून पण वापरू शकतो. तर इथे आपलं सगळं खोबरं असं छान तयार झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. तर मापाच्या कपाने मोजलं तर 2 कप ओल्या नारळाचा चव आहे ही. त्याच्यानंतर 4 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं टाकायचं, 4 हिरव्या मिरच्या, 4 चमचे साखर टाकत आहे आणि 1 चमचा भरून जिरं आणि एक छोटं अर्ध बीट घेतलं, त्याची साल काढून तुकडे करून टाकलेले आहे. 1 ग्लास पाणी टाकत आहे आणि हे मिक्सरमधून आपल्याला मस्त असं फिरून घ्यायचं आहे. हे बघा, तर बीट टाकणं ऑप्शनल आहे पण त्यामुळे रंग खूप छान येतो. आता यामध्ये आपण एक तांब्याभर पाणी टाकून घ्यायचं आणि इथे मी एक चाळण घेतलेली आहे, त्याच्यावर मी एक बारीक असा सुती कपडा टाकलेला आहे आणि हे आपण सगळं त्यामध्ये गाळून घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आपण बारीक गाळणी असेल तर डायरेक्ट गाळू शकतो, पण कपड्याने गाळल्यामुळे छान असं मस्त गाळल्या जातं. यामध्ये नारळाचा चोथा वगैरे काहीच येत नाही, मस्त असं छान नारळाचं दूध हे निघतं आणि संपूर्ण निघतं. हे बघा, हे पिळून पिळून मी काढत आहे आणि पुन्हा ह्या चोथा जो आहे नारळाचा तो आपण मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा दळायचं. आपण हे 2 ते 3 वेळा असं करू शकतो. मी दुसऱ्यांदा दळून घेतलं, पुन्हा आपण कपड्याने गाळून घेणार आहोत. पाणी टाकायचं यामध्ये. तर आधी एक तांब्या टाकलं, आता एक तांब्या टाकलं, त्यानंतर हे कपड्याने मी असं पिळून घेणार आहे बघा. मस्त असं सगळं दूध निघतं नारळाचं, अगदी वाया जात नाही. तर इथे आपण हे 2 ते 3 वेळा करून घेतलेलं आहे आणि आता आपण एका मोठ्या भांड्यात हे सोलकढी काढून घ्यायची आहे बघा. मोठ्या भांड्यात काढली की यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यानंतर आगळ टाकणार आहे मी. तर इथे अर्धा कप भरून आगळ टाकायचं आहे किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कितपत आंबट आवडतं त्याप्रमाणे, किंवा आगळ नसेल तर आमसूल आपण थोडं कोमट पाण्यात भिजत टाकायचं अर्धा तास आणि भिजल्यानंतर त्याचं आगळ आपल्याला काढून तो टाकायचा आहे. त्यानंतर मी इथे 1 लिटर पाणी टाकून घेत आहे मस्त थंडगार आणि छान असं मिक्स करायचं. बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची, ऑप्शनल आहे कोथिंबीर, नाही आवडत असेल नाही टाकली काही हरकत नाही. आता ही आपण थोडी टेस्ट करून बघायची. यामध्ये थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी मीठ टाकलं, पुन्हा मस्त असं मिक्स केलं आणि आपली ही सोलकढी तयार आहे. उन्हाळ्यात प्या, केव्हाही करून प्या, नॉनव्हेजसोबत व्हेजसोबत खूप छान लागते. इथे ही आपली सोलकढी 3 लिटर तयार झालेली आहे. तर इथे आपण मस्त ग्लासात अशी सर्व करूया बर्फाचे खडे टाकून. थंडगार सोलकढी खूप मस्त झालेली होती, मलाही खूप आवडते. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.